काल एक मला कॉल आला, माहिती आली. तर इथं म्हणजे काल दोन मोटरसायकलवाल्यांनी पाहिला बिबट्या, मला ते कळाला स्पॉट या ठिकाणी तो आढळला. तर आपण त्याची पाहणी करायला आलोय. खरंच तो काल होता का काय? आता काय होतं माहिती आहे का, बिबट्या त्याचा टेरिटरी एरिया फिक्स करण्यासाठी झाडावरती नख्या वगैरे करतो. आपण त्या एरियात आता तिकडून रस्ता गेलेला आहे, तर तो रस्त्याच्या अनुषंगाने बाबा समजा या थर त्याला लपायला जागा आहे म्हणून आपण तो इथं थोडे काय त्याचे पथमार्क फुटप्रिंट भेटतायत का किंवा काय त्याचं अस्तित्व असल्याचं काही आपल्याला पुरावे भेटतात का, आपण तो पाहण्याचा प्रयत्न करतोय. तर चला तुम्हाला दाखवतो. आता कदाचित तिथं झाडं आहेत, आता तुम्हाला सगळ्यांनी पाहताय डिस्कवरी चॅनल वगैरे, त्याच्यावरती काय होतं बिबट्या या झाडावरती नख्या मारतोय. आता आपण पाहू इथं कुठल्या झाडाला दिसतात, याचा अर्थ तो इथं आहे. किंवा जर इथं जर तो नसल, त्याचा एरिया टेरिटरी एरिया नसल, तर मग दुसरे बिबटे जर आला तो समजा दुसऱ्या त्याच्या परिसरात जर त्याने एखाद्या बिबट्याने अतिक्रमण केलं तो त्याच्या त्याची निशाण शंभर टक्के त्याचा पुरावा म्हणून तो काय करतो नख्यानी किंवा आपल्या याने तो काहीतरी खुणा करतो. ते पाहू आपण. तेव्हा आता हे झाड कसं आहे, त्याचा आवडतीचं झाड आहे, तर त्याला आहे ना काय होतं, असं हे जे क्रॉस झाड असतं ना तो चढण्याचा प्रयत्न करतो, नख्या वगैरे मारतो त्याला. तर याच्यावरती काय आपल्याला दिसत नाही, तो उभ्या झाडावरती नाही चढत शक्यतो, तो अशाच झाडावरती चढतो. तर अजून पाहू एक दोन झाड इथं आहे. तर हे झाड आहे ना, हे झाड एकदम उभं, याच्यावर शक्यतो नाही तो कोणा करू शकत. आणि खुणा करत काय होतं माहिती आहे का, आता इथं कुणीतरी कोयता मारलेला आहे, अशा खुणा असतात त्याची. तर झाडावरती काय खुणा नाही शक्यतो. तो काय करतोय आता हे बघा, हा जो रस्ता आहे ना हा त्याच्या शक्यतो जाण्या येण्याचा, म्हणजे जे प्राणी असतात ना ते वाईल्ड म्हणतो, ते शक्यतो अशा अडचणीत जाण्याचा ते नाही रिस्क घेते मोकळ्या मैदानात. आपण त्याला आता इथे एक वड आहे ते बा, आता हे त्याच्या ठीक आहे, इथं बसण्याचा प्रयत्न वगैरे करत असाल. आता तिकडून रस्ता गेलेला आहे त्या बाजूने, आपण करू प्रयत्न. पहा काय ना, सगळे झाडं आवडतात. आता हे बघा, दुसरी गोष्ट आहे बघा, आता काय होतं, येतात फिरायला पण अशी घाण करतात. आता कितपत योग्य आहे पहा, शेता एरिया आहे. तुम्ही जर असं जर जंगलामध्ये आता ते बिसलेरी बंद सगळं तरी लोक नाही करतील. आता हे आपण घेऊन बाजूला टाकून देणार आहे. आता या अशी झाडं आवडतात त्याला, निवांत ते प्राण्याला बसायला किती मस्त आहे. निवांत बसत असेल तो, सगळीकडे पाहत असेल. आपण काय करतो, आपण गाडीवरती चालल्यावरती आहे ना, इकडे पाहू काय रे इथं चांगला. तर इकडे पाहू काय. अरे हा पा तळ आहे पाण्याचं शंभर टक्के. आता असा एरिया त्याला लागतो. किती मस्त आहे संध्याकाळचं पाणी त्यात. आता इतका पाऊस झालाय तरी पाणी काहीच नाही. लोक म्हणतात पाऊस पाऊस, आता हे पूर्ण भरायला पाहिजे नव्हतं त्या पण. इतका पाऊस झाला, इतका पाऊस झालाय, काय पाऊस झाला पहा बरं. पाणी नाही पहा तळ आहे. त्याच्यात मासे तर वगैरे नाही असतील, पण केसर वगैरे असतील नक्की. ते दाखवण्याचा प्रयत्न मी तुम्हाला. म्हणजे चारी बाजूला डोंगर आहेत बरं का. विशेष म्हणजे आता खरं तर खरं वाचतंय तुम्हाला दाखवतोय का, रेंज नाही आहे मोबाईलला, रेंज नाही इथं. त्याच्यामुळं काय होतं माहिती आहे का, आम्ही वॉकी टॉकीचा वापर करतो. आम्ही ज्यावेळेस आम्ही असेच पाणी वगैरे करायला जातो किंवा काही रेस्क्यू करायच्या करायच्या वेळेस ना, आम्हाला तळ्याचं तर पाणी आपण काय करतोय, पाहणी करतोय बरं का. हे काय होतं नक्की त्याच्या पुढे आढळतात काय अजूनपर्यंत आपल्याला काय दिसले नाहीत कुठल्या झाडाला, पण तरी प्रयत्न कर. कमीत कमी दोन तास झाले आम्ही फिरतोय. आमची टीम आहे, प्रत्येक जागेवरती टीम आहे ना आमची. हे आता इथं झाडं दिसत आहेत, जंगल आहे सगळं, दाट जंगल आहे. ठीक आहे, त्यांना पहिला चान्स आहे. आता हे बघा, अशी झाडं जे असतात ना त्याच्यावरती तर नक्की आपण पाहतोच, प्रयत्न तर करतोय. नाही अजून तर काय आपल्याला भेटलं नाही काय त्यांनी. बघा, थोडं खाली या या इकडे या, इकडे बघा. या इकडे हा. काय दिसले का? हा, काय तेव्हा इंडियन क्रॅप तर ते पकडण्याची एक पद्धत आहे खेकड. तेव्हा बराच मोठा आहे साधारण. आता काय झालं, तिकडे तळ आहे त्या बाजूला, ते तळ्यातून इकडे आले असं. बिबट्या तर नाही भेटला आपल्याला, तर एक खेकड भेटले आपल्याला. एक पकडण्याची पद्धत कशी असते, त्याच्या दोन प्रकारे पकडतात. एक तर दोन बाजूने दोन पांगुडे पकडतात, किंवा हे अशा पद्धतीने एकदम सोपी जाते खेकड, किती मोठी असते ना पकडतात. त्याचं कारण हा पांगुडा आहे ना इथपर्यंत येऊ शकत नाही आपल्यापर्यंत. तेव्हा एक टॅक हे पकडायची, लहानपणापासून मला ती सवय पकडण्याची. मी ते आता आपण बिबट्या पाहत पाहत या नख्या पाहतो. तर आता दुसरी गोष्ट काय होतं माहिती आहे का, आपली नजर किती तीक्ष्ण पाहिजे आणि एकदम शार्प पाहिजे. त्याचं कारण सांगतो तुम्हाला. आता समजा ही खेकड आहे, मी जर वरती पाहत असलो, दुसरा एखादा समजा साप असेल किंवा स्नेक, कुठलाही प्राणी असू शकतो, काही पण असू शकतो, सांगता येत नाही. म्हणून ज्यावेळेस आपण वरती पाहतोय ना झाडाच्या, त्यावेळेस सावध राहायचं, कारण खाली काय आहे याची खात्री करायची. ठीक आहे, हे काही घातक नाही आपल्याला, परंतु ती जर चावली तर काय खरं नाही, ती रक्तच काढते. आता आपण हिला काय करू, रेस्क्यू करू. आपल्याकडून एक चांगलं पुण्याचं काम, तिला सोडून देऊ. का तळ इकडे आहे, तर तळ्यामध्ये आपण आता तिला सोडून देऊ. कदाचित ती अन्नाच्या आहे, कारण पाणी पण नाही राहिलंय, पाणी राहिलं नाही, पाणी कमी आहे, पूर्ण आटून गेलंय पाणी, उन्हाळा तर नाही. आत्ताची परिस्थिती म्हणलं वन्य प्राण्यांचं काय व्हायचं. मला वाटतं सप्टेंबर चालू आहे, सप्टेंबर मध्ये अशी परिस्थिती, मग अजून हिवाळा. चला आता तिला मुक्त करू. पहा पुन्हा एकदा. चला बरीच मोठी आहे. चला चला तिला मुक्त केलं. चला अजून काय बिबट्या दिसला नाही तरी आपण अजून हाय, अजून तळ आहे बघा, वेळ भरपूर झालेला आहे. तर ज्या ज्या वेळेस आता दिवस आत्ता तर येऊ शकत नाही तळ्यावरती, पण लपायला जागा चांगली आहे, शेजारी रस्ता आहे. कदाचित आपण बऱ्याचशा लोकांना सावध पण केलं इथं. काल बिबट्याने असा असा हल्ला केलाय गाडीवरती, तर हल्ला नाही म्हणता येत त्याला, ते क्रॉस झालाय का काय, ते घाबरले होते का काय ते माहित नाही, परंतु गैरसमज जास्त पसरतात गाडीवरती उडी आली. कदाचित ती गाडी येण्याची वेळ आणि बिबट्या येण्याची वेळ असं पण होऊ शकतं. त्याच्यामुळे त्यांचा संभ्रम मी थोडा दूर करण्याचा प्रयत्न केला, तरी ते बोलतायत आमच्या अंगावरती उडी मारली. तर आता काय ज्यावेळेस प्रथमदर्शी तेच होते, आपण नव्हतोच, त्यांच्या विश्वास ठेवावाच लागतो.
त्यांना सांगितलं, म्हणलं तसं काही नाही, बिबट्या गाडीवरती हल्ला नाही करत, परंतु चला चला, ते खेकड गेले आता पाण्यात.